नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण यूचा आवाज अ त्याचं वाचन या भागामध्ये शिकणार आहोत. या अगोदर आपण इंग्रजीतील 5 स्वरांच्या वाचनाचे भाग पाहिलेले आहेत. त्यामध्ये पहिल्या भागामध्ये एचा आवाज ॲ, दुसऱ्या भागामध्ये ईचा आवाज ए, तिसऱ्या भागामध्ये आयचा आवाज ई आणि चौथ्या भागामध्ये ओचा आवाज अ याचं वाचन आपण कसं करायचं हे शिकलेलं आहोत. आता या भागामध्ये आपण यूचा आवाज अ याचं वाचन शिकणार आहोत. आता इंग्रजीमध्ये आपण पाहिलं किती स्वर आहेत सगळे? 5 स्वर आहेत. ए, ई, I, O आणि यू हे 5 स्वर आहेत. आणि या 5 स्वरांवरच इंग्रजीचं वाचन हे म्हणजे आपण चांगल्या प्रकारे करायचं शिकलो की पुढचं वाचन आपल्याला सोपं जाते. आता यामध्ये बघा, यूचा आवाज काय सांगितला मी? अ. आणि बाकीच्या व्यंजनांचे सगळे आवाज आपण शिकलेले आहोत. त्याचं पुन्हा एकदा आपण पुन्हा प्रॅक्टिस करू आणि ते आवाज म्हणून पाहू. याचा आवाज, एफचा आवाज, एमचा आवाज, आरचा आवाज, र. आता यामध्ये जर यूचा आवाज अ हा मिसळला गेला तर पहा त्याचा आवाज काय होतो. आता एचचा आवाज ह होतो आणि यूचा आवाज अ होतो. आता बरेच वेळा काय होते, इंग्रजी वाचताना आपण यू आला की आपण काय समजतो की त्या शब्दाला उकारच लागला का, मग आपण एच यू आला की आपण त्याला हु म्हणतो. पण प्रत्येक ठिकाणी त्याचा हु हा उच्चार होत नाही, तर यूचा आवाज हा अ होतो. सुरुवातीला यूचा आवाज अ होतो आणि पुढे पुढे मग त्याचे 4 आवाज आहेत, त्याचं आपण पुढच्या भागामध्ये वाचन पाहणारच आहोत की नंतर यूचा आवाज कसा बदलतो. पण आता सध्या आपण पहिल्या भागामध्ये पाहते यामध्ये की यूचा आवाज अ होतो, याचंच वाचन आपण शिकत आहे. मग एच आणि यू दोन्ही मिळून काय होईल, मग दोन्हीचा आवाज सांगा, ह होईल. एचचा आवाज ह होतो आणि मग यूचा आवाज पण अ होतो. मग एच आणि यू दोन्ही मिळून काय होतो? हच होतो. यू हु होईल का? नाही. काय होतो? ह. इथंच बरेचसे मुलं कन्फ्युज होतात की यू आला की मग त्यांचा गोंधळ उडतो, त्यांना वाटते की आता इथं हु झाला का, पण इथं उकार न लागता याचा यूचा आवाज हा काय आहे? अ आहे. मग आपल्याला त्याचं वाचन करणं सोपं जाते. आता एफ चा आवाज पहा, एफ चा आवाज फ आणि एफ च्या जवळ यू हा स्वर जोडला गेला, मग एफ यू चा आवाज काय झाला? फ झाला. एम यू म्हणजे एम चा आवाज म आणि त्याच्याजवळ एम यू आला, तर एम यू चा आवाज काय झाला? म झाला. आर चा आवाज मग RU चा आवाज काय झाला? र. म्हणजे आर या व्यंजनामध्ये यू हा स्वर मिसळला गेला तर RU चा आवाज काय झाला? र झाला. मग आता पहा, हे लक्षात आलं आपल्या की यू चा आवाज अ होतो की आपल्याला इंग्रजी वाचन करणं सोपं जाते. मग याच्यासाठी आपण असा सराव करू शकतो की त्याचे आवाज आपल्याला एकदा लक्षात आले की यू लागल्यानंतर त्याचा आवाज अच होतो. पहा, जेव्हा आपण ब म्हणतो, क म्हणतो, तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये अ हा स्वर ऐकायला येतो. तसं आहे याच्यामध्ये, जसं मराठीत आपण शिकलो होतो तसं याच्यामध्ये पण आहे. की आता बी चा आवाज काय होतो? ब. आणि यू चा आवाज अ. मग पहा, बी चा आवाज झाला ब आणि यू चा आवाज झाला अ, आणि ब अधिक अ तर काय झाला? ब झाला. म्हणा BU ब. मग आता पहा, सी चा आवाज क आणि यू चा आवाज अ, मग CU क झाला. Very good. D चा आवाज ड, यू चा आवाज अ. मग आता DU काय झाला? ड झाला. Very good. के चा आवाज क आणि यू चा आवाज, मग KU काय झाला? क झाला. एल चा आवाज, यू चा आवाज, मग LU काय झाला? ल झाला. एन चा आवाज न, यू चा आवाज अ, मग NU न. जे चा आवाज, यू चा आवाज JU ज. व्ही चा आवाज व, यू चा आवाज, आता व्ही आणि यू व. आणखी व आवाज कशाचा होतो रे? डब्ल्यू चा होतो. अरे वा, आपण जर अभ्यास केलेला असला की आपल्याला ते व्यवस्थित लक्षात येतं. आता तुमचा अभ्यास झालेला आहे सगळ्या व्यंजनांचा आवाजांचा, म्हणून तुमच्या लगेच लक्षात आलं की व हा आणखी दुसऱ्या एका व्यंजनाचा सुद्धा आवाज आहे. म्हणजे व्ही चा आवाज पण व होतो आणि डब्ल्यू चा आवाज पण व होतो. मग आता व्ही च्या जागी जर इथे WU आला असता तर काय झाला असता? व झाला असता. हा, आता वाय चा आवाज य आणि यू चा आवाज अ. मग पहा, य अधिक अ तर काय झाला? य झाला. मग YU काय झाला? य झाला. झेड चा आवाज झ आणि यू चा आवाज अ, मग ZU काय झाला? झ. आणि झेडचा आणखी दुसरा आवाज होतो, तो होतो झ. मग झेडचा आवाज झ आणि ZU काय झाला?
झ. म्हणजे झेडचे दोन आवाज होतात, ज पण होतो आणि झ पण होतो. मग जर झेड यू आला तर कुठे कुठे त्याचं वाचन ज होईल आणि कुठे कुठे त्याचं वाचन काय होईल? झ होईल. म्हणजे हे जर आपल्या क्लिअर झालं आपल्याला, तर आपल्याला वाचताना गोंधळ होणार नाही की आपल्याला की जच का आला आणि झच का आला. हे आपल्या लक्षात आलं की झेडचे दोन आवाज आहेत, म्हणून कुठे त्याचा आवाज ज येईल आणि कुठे त्याचा आवाज झ पण येईल. बघा, आता हे आवाज शिकलो की नाही आपण? आता इथे आपण पहा याचं वाचन शिकणार आहे. तीन अक्षरी शब्दांचं वाचन कसं करायचं हे इथे आपण बघणार आहे. आता बघा, बी चा आवाज काय झाला? ब झाला. आणि यू चा आवाज अ झाला. मग बी यू दोन्ही मिळून काय झाला रे? ब झाला. आणि एस चा आवाज, मग पहा, ब स. एफ चा आवाज काय होतो? फ होतो. आणि यू चा आवाज, आता एफ यू दोन्ही मिळून काय झाला? फ झाला. आणि एन चा आवाज न. हा, एफ यू चा आवाज काय झाला? फ. म्हणजे या दोन शब्दावर तुम्ही जास्त लक्ष द्या. एफ आला तर आपल्याला वाटतो एफ चा आवाज फ झाला आणि मग आपण यू चा आवाज लगेच गोंधळतो, तर इथेच गोंधळ होतो आणि मग आपलं वाचन चुकतं. त्याच्यामुळे काय करा तुम्ही, या दोन्ही अक्षराकडे लक्ष द्या. एफ आणि यू दोन्ही मिळून फ झालेला आहे इथे. एफ यू काय झाला? फ. आणि एन चा आवाज काय झाला? न. मग पूर्ण वाचन कसं होते? फ न. आता पहा, एम चा आवाज म, मग लगेच आपला गोंधळ होतो, यू काय होतो? तर एम यू दोन्ही याचा आवाज झालेला आहे म आणि जी चा आवाज ग. वाचन करा मग आता या शब्दाचं, म ग. आता बी चा आवाज आणि यू चा आवाज, आता बी यू काय झाला? ब. आणि एन चा आवाज न. मग पूर्ण वाचन करा, ब न. Very good. H चा आवाज अ, एच चा आवाज ह आणि टी चा आवाज आणि एच यू, एच यू चा आवाज काय झाला? ह. आणि टी चा आवाज ट. तर एच यू टी काय झाला? ह ट. आर चा आवाज र आणि यू चा आवाज पण अ. तर आर यू काय झाला? र. आणि एन चा आवाज न. मग पूर्ण वाचन करा, रण. एस चा आवाज, एस चा आवाज स होतो, एस चा आवाज स होतो आणि यू चा आवाज अ होतो. मग एस यू काय झाला?
स आणि यांचा आवाज न, स न. आता बघा ही ओळ, या ओळीमध्ये आता मी तुम्हाला मराठीत दिलेलं नाही, आपल्याला डायरेक्ट आता याचं इंग्लिश मध्येच वाचन करायचं आहे ना. तर आता या ओळीचं वाचन मी एकदा करून दाखवतो तुम्हाला आणि मग तुम्हाला वाचायचा सराव करायचा आहे. आता बघा वाचन करताना डायरेक्ट आता दोन्ही याचं बघायचं. CU सांगा, CU काय झाला? क. आणि टी, टीचा आवाज ट. क अ नाही, सीट होईल का? नाही. सीचा आवाज काय होतो? क होतो ना. आणि मग CU काय झाला? क झाला. काय झाला? क झाला. आणि टी चा आवाज ट. मग पूर्ण वाचन करा. हा, समजलं गणेश? क ट. नंतर पहा BU काय होईल? ब. आणि ग, जीचा आवाज ग. मग काय झाला? ब ग. आता पुन्हा CU आला इथे, काय होईल? क. आणि बी चा आवाज ब. पूर्ण वाचन करा. हा, GU सांगा. ग न. याचं वाचन करा. Very good. म ड, म ड. नंतर ज ग. आता हे वाचन तुम्हाला कसं करायचं समजलं? मग आता या ओळीचं वाचन मला कोण करून दाखवतं? हा, ये कार्तिक. नीट बघायचं हा, दोन्ही मिळून आवाज बघायचा, याचा आणि याचा काय होतो आणि हे त्याचा आवाज बघायचा.
C U G dug, H U G H U M hum, R U B rub, B U T but, F U N fun, G U M gum, N U T nut.
हा. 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 हा, आता मग स्पेलिंग न म्हणता आता काय करायचं, तू स्पेलिंग म्हटलं GUM गम म्हटलं, पण आता डायरेक्ट वाचन कर. या DU चा आवाज डायरेक्ट म्हणायचा आणि याचा आवाज डायरेक्ट म्हणायचा. आता DU मी असं DUG डग न म्हणता ड ग असं वाचन करून दाखव.
ड ग म म र ब ब ट फ न ग म नट.
हा. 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 व्हेरी गुड. हा. हा, बघा याला छान वाचता आलं. टाळ्या वाजवा कार्तिकसाठी. आणि यानंतर आता कोण वाचन करून दाखवेल मला? ये प्रतिमा. बस बेटा तू खाली. आपल्याला या ओळीचं वाचन करून दाखवणार आहे. हा, वाच प्रतिमा.
सी ट.
नाही नाही, सीचा आवाज काय होतो?
क ट.
ट. हा, व्हेरी गुड.
पी ग.
बी नाही ना, बी कसं होईल? बीचा आवाज ब आणि यू चा आवाज अ, मग दोन्ही मिळून काय झाला? ब.
ग.
हा, गुड.
टी.
नाही नाही, बघ ना, इथं सीचा आवाज आपण क म्हटलं होता, इथे काय होईल?
क
हा, शाबाश.
ग न.
हा, व्हेरी गुड.
घ.
ग.
शाबाश.
म. ड.
हा.
ट. ग.
Good, very good. आता आपण हे शिकलो आहो. बस बेटा खाली. आता आपण वाचन करायचं शिकलो. आता आपल्याला शब्दही तयार करता आले पाहिजे, है ना? तर आता आपण शब्द तयार करायला शिकणार आहे. आता बघा, मी तुम्हाला इथे एक चार्ट दिला आणि त्यावर आपण शब्द तयार करायचे, म्हणजे लेखन पण शिकत आहोत. आता बघा, एफ, यू आणि एन हे तीन आपण अक्षर घेतले तर त्यापासून पहा कोणता शब्द तयार झाला. कोणता झाला वाचा. फ न. पहा, म्हणजे एफ चा आवाज झाला फ आणि यू चा आवाज झाला अ, तर एफ यू झाला फ आणि एन चा आवाज झाला न, तर काय झाला? फ न. आता आपल्याला या आर पासून एक शब्द तयार करून दाखवायचा आहे, एक एस पासून शब्द तयार करून दाखवायचा आहे आणि एक बी पासून तयार करून दाखवायचा आहे. तर आता मला आर पासून कोण शब्द तयार करून दाखवेल? चल अमर, ज्याच्यामध्ये यू चा आवाज असला पाहिजे. हा, अरे वा, छान, टाळ्या वाजवा. आता मला सांग, याचं वाचन करून दाखव.
र न.
र न. आता कशामध्ये कशाचा आवाज आहे सांग, असं होऊन सांग.
आर चा आवाज र.
हा.
यू चा आवाज अ.
हा.
र.
हा.
आणि एन चा आवाज न.
न. शाबाश, व्हेरी गुड. पहा, आरचा आवाज त्याने व्यवस्थित दाखवला. आरचा आवाज र आणि यू चा आवाज अ. आर यू काय झाला? र. आणि एनचा आवाज न. हा, आता दुसरा एस चा शब्द कोण तयार करून दाखवेल मला? हा, चल ये आयुष. चल, एस वरून शब्द तयार करून दाखव मला. वाचन करून दाखव आता त्याचं.
S.
हा.
U N.
हा.
सन.
सन, व्हेरी गुड. हा, येस, त्यांनी छान बरोबर शब्द तयार केला की बघा, एस चा आवाज स, यू चा आवाज, मग काय झालं? एस यू स आणि एन चा आवाज न, S U N sun. Very good. आता कोण तयार करून दाखवलं मला बी चा शब्द? बी चा शब्द. हा, चल ये. हा, चालते चालते. हा.
अरे वा, हा, वाचन करून दाखव मला त्याचं.
ब.
हा.
र.
हा.
ब.
हा. स. ब स. बघा, आणि आणखी एक नवीन त्याच्या डोक्यात कल्पना आली. आपण पहा इथे एन एनच घेतलेला होता, पण त्याने आणखी त्याच्या कल्पनाशक्तीचा वापर करून त्याने नवीन शब्द तयार केला. एन न घेता आपण त्यांनी शेवटी काय घेतला? यस घेतला. आणि पहा नवीन शब्द तयार झाला BUS. काय झाला? बस. मला वाटलं होतं की तो एन एन आहे तर इथे पण एन लिहेल आणि BUN बन करेल तयार, पण त्याने नवीन शब्द तयार केला आणि BUS. म्हणजे आपण इथे दुसरा म्हणजे व्यंजन घेऊन सुद्धा आपण नवीन शब्द तयार करू शकतो, हे तुमच्या लक्षात आलं. आता बघा याचं वाचन कसं करायचं तुम्हाला समजलं. आणि आता इंग्रजी वाचन तुम्हाला हळूहळू सोपं होत जात आहे. आता इथे आपल्या पाचही स्वरांचं वाचन आपण इथे शिकलेलो आहोत. तर आता तुम्हाला तीन अक्षरी जे शब्द आहेत हे शब्द तुम्हाला आता पटपट वाचता येत आहे आणि इंग्रजी विषयाची भीती तुमच्या मनातली कमी होत आहे. असंच आता आपण पुढच्या भागामध्ये चार अक्षरी शब्दांचं वाचन शिकणार आहोत. आणि कुठे जर जोडाक्षरांचं वाचन कसं करायचं, जसं मराठीत जोडाक्षर आले की आपल्याला कन्फ्यूज होते, तसं इंग्लिशमध्ये पण जोडाक्षर येतात, तर त्याचं वाचन हे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.